या 4 ॲफिडेव्हिटवर तुम्ही सही करून दिली तर तुम्हाला ईडी लागू होणार नाही. महाराष्ट्र राज्याच्या गृहमंत्र्याला या पद्धतीनं धमकी देणं ईडीची आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा चौकशा सुरू करून त्यांना जेलमध्ये टाकणं, हा कोणत्या प्रकारचं राज्य चालू आहे या देशामध्ये? कोणतं संविधान आपण अंमलामध्ये आणतो आहोत? आपला देश वाचवण्याकरता, आपल्या देशातली लोकशाही वाचवण्याकरता, आपलं संविधान वाचवण्याकरता आज मैदानात येण्याची गरज वाटते आहे आणि म्हणून मी इंडिया आघाडीचा प्रचार करण्यासाठी रस्त्यावर उतरलो आहे.
इतके वर्ष श्याम मानव मला ओळखतात, त्यामुळे त्यांनी पहिल्यांदा अशा प्रकारचे आरोप करायच्या आधी मला विचारायला हवं होतं. पण दुर्दैवाने मला असं वाटतं की इकोसिस्टीममध्ये अलीकडच्या काळात सुपारीबाज लोक घुसलेले आहेत, सुपारी घेऊन बोलणारे लोक घुसलेले आहेत. दुर्दैवाने त्यांच्या नादी श्याम मानव लागले का, असा प्रश्न मला पडतो. अनिल देशमुख यांच्यावर आरोप लागल्यानंतर आमचं सरकार नव्हतं, महाविकास आघाडीचं सरकार होतं. ती केस मुंबई हायकोर्टाच्या चीफ जस्टिस समोर लागली आणि मुंबई हायकोर्टाच्या चीफ जस्टिस यांनी अनिल देशमुख यांच्या विरुद्ध FIR करायला लावला. त्यांच्याच सरकारमध्ये तो FIR झाला. त्यानंतर ते जेलमध्ये गेले आणि ते आता बेलवर बाहेर आहे.